नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरातील रेल्वे प्रवाशांच्या समस्या लक्षात घेत शिवसैनिकांनी आज रेल्वे मास- रेल्वे मास्तरांची भेट घेतली आहे. रेल्वे प्रवाशांच्या समस्या समस्यांबाबत त्यांनी अ, निवेदन सादर केलेलं आहे रेल्वे प्रशासनाला. अनेक महिला आपल्यासोबत उपस्थित आहेत. नेमकं काय निवेदन सादर केलेलं आहे आपल्यासोबत अर्चना सुरुडकर जी. आपल्या रेल्वे प्रशासनाला आज तुम्ही निवेदन सादर केलं आहे, काय माहिती?
आता आधी उत्तम पाण्याची सोय करा, कारण सध्या एवढा उन्हाळा आहे, टेम्परेचर एवढं जास्त आहे, ये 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 त्यामुळे पाण्याची तुम्ही उत्तम सोय केली तर फार बरं होईल. आणि त्याच्यात शेड शेड पण खूप महत्त्वाचे आहे की लोकांना, महिलांना प्लॅटफॉर्मवर उन्हात उभं राहावं लागतं आहे, त्यामुळे लवकरात लवकर ती सोय व्हावी अशी आमची मागणी आहे.
रेल्वे पुला पुलाबाबत देखील तुम्ही निवेदन सादर केलं आहे.
थोडक्यात काय आहे की बदलापूर स्टेशनमधला तीन नंबर प्लॅटफॉर्म आणि एक नंबर प्लॅटफॉर्म याच्यामध्ये तीन नंबर प्लॅटफॉर्मवरती सगळ्या नागरी सुविधा ज्या दैनंदिन गरजेच्या आहेत या परिपूर्ण आहेत, पण एक नंबर प्लॅटफॉर्म हा उपेक्षित आहे. कारण एक नंबर प्लॅटफॉर्मचं कामच तसं उशिरा झालं आणि उशिरा झाल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये अर्धवटपणा अजून राहिलेला आहे. थोड्याच दिवसात पावसाळा येतोय, त्यामुळं हे जे काही आता आमचे जवळेकर दादा म्हणाले तसं या पिल्लरच्या कडेने असणारे जे खड्डे आहेत ते कव्हर करणे, त्याच्यानंतर या ज्या पायऱ्या आहेत, आता नवीन ब्रिज आहेत त्याचं काही नाही, पण जुन्या ब्रिजच्या इथे देखील पायऱ्यांच्या खाली एक अँगल आहे, ते अँगलसुद्धा ओपन झालेली, बऱ्याचदा आपली चप्पल त्याच्यामध्ये अडकते, म्हणजे मोठे अपघात होण्याची देखील शक्यता आहे. कामाला जाताना किंवा कुणीही कामाशिवाय सुद्धा प्रवास करणारे जे प्रवासी आहेत या प्रवाशांना या गोष्टी निश निश्चित हानिकारक आहेत. त्यामुळे की रेल्वे प्रशासन आपल्याला सांगतं की आम्ही करत आहोत, काम चालू आहे, पण किती वर्ष चालू आहे? आता तीन नंबर प्लॅटफॉर्मवर एस्केलेटर आहे, एक नंबर प्लॅटफॉर्मवर नाही आहे. बरेच वयस्कर प्रवासी आहेत की त्या प्रवाशांना हा एवढा मोठा ब्रिज चढावा लागतो. आता दोन नंबरवरून एक नंबरवरून एक बी ब्रिज केला आहे, तो डायरेक्ट तीन नंबरला येतो, पण तोच ब्रिज जर दोन नंबरला अजून टर्न केला असता तर अजून एक मार्ग दोन नंबरसाठी पब्लिकसाठी खुला झाला असता. तर नुसतं आश्वासन देऊन उपयोग नाही आहे, प्रशासनाने पण पाठ पाठपुरावा केला पाहिजे, कारण या नागरी सुविधा किंवा पब्लिकमुळे रेल्वे जी आहे ती खूप चांगल्या प्रमाणामध्ये चालते. त्यामुळे रेल्वे प्रशासनाने याचा पाठपुरावा करून या सगळ्या सोयी उपलब्ध करून द्याव्यात, इतकंच आमचं म्हणणं आहे.
एकंदरीत रेल्वे शेड असू द्या, पूल असू द्यात, अशा एक्सिलेटर किंवा एक्सिलेटर असू द्यात, अशा विविध समस्या ज्या आहेत त्या रेल्वे प्रशासनाच्या निदर्शनास महिला आघाडीने आणून दिलेल्या आहेत. अजून काही महिला आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत.
तात्पर्य मी काय सांगेन की तिन्ही प्लॅटफॉर्मवर हव्या त्या सोयी परिपूर्ण नाहीच आहेत. आत्ता ज्या उन्हाळ्यात पाहिजेत पाण्याची सोय, कॅन्टीन नंतर चालेल, पण ब पाय एक ते काच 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 खळगे असतील, पाण्याची सोय, ते ते पहिलं पाय झालं पाहिजे आत्ता आधी. तिन्ही प्लॅटफॉर्म परिपूर्ण नाहीच आहेत. कुठे शेड अर्धवट आहे, कुठे काय आहे, कुठे काय आहे, असं त्यांनी तात्पर्य ताबडतोब करून घ्यावी कामं.
अधिकाऱ्यांनी काय आश्वासन?
अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर ते यावर काहीतरी तोडगा काढतील आणि जे काही आम्ही निवेदन दिलेलं आहे तर त्याच्याबद्दल ते लवकरच विचार करतील आम्हाला आणि सगळ्या लोकांना ह्याचा काही त्रास होणार नाही असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही पुढे आता वाट बघू आणि त्याप्रमाणे आम्ही काय करायचं पुढे ते त्यांचं आश्वासन पूर्ण करतात का याची आम्ही वाट बघतोय. पण त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य केलं.
त्यासोबत अनंतजी दळवळकर सुद्धा उपस्थित असणार आहेत. सर, मला सांगा, या समस्या असल्या तर सोडवण्याचं काम स्थानिक खासदारांचं असतं. दर पंधरा दिवसांनी रेल्वे स्थानकाला भेट देईल अशी असं आश्वासन स्थानिक खासदारांनी दिलं होतं, पण प्रत्यक्षात तसं कुठेही दिसत नाही.
जय महाराष्ट्र. बघा, खासदारांचं काम आहे, पण स्थानिक खासदार हे स्टँडिंग ह्याच्यात नाही, सरकारमध्ये नाहीत आणि सरकारमध्ये नसल्यामुळे कदाचित त्यांना काम करण्यामध्ये अडचणी येऊ शकतात. पण याचा अर्थ असा नाही की आम्ही खासदार काम करतील आणि आपल्या सोयीसुविधा मिळतील. आम्हा स्थानिक कार्यकर्त्यांचं कर्तव्य आहे की आम्ही जिथे कुठे अडीअडचणी असतील आम्ही तिथे प्रामुख्याने उभं राहिलं पाहिजे, खंबीरपणे उभं राहून लोकांच्या समस्यांचं निराकरण कर केलं पाहिजे. आणि त्याच दृष्टिकोनातून आज आम्ही इथे बदलापूर प्लॅटफॉर्मला स्टेशन मास्तरांना भेटायला आलेलो होतो. बऱ्याच इथे सु ज्या काही गैरसोयी आहेत, उदाहरणार्थ स्टेशनवरती पाणी नाही. आज पाहायला गेलं तर उष्णता उष्णताने टोक गाठायला घेतलेलं आहे. बेचाळीस त्रेचाळीस डिग्री तापमान असताना स्टेशनवर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. प्रत्येकालाच दहा वीस रुपयाची बाटली घेऊन पाणी पिणं हे शक्य होतं असंही नाही आणि विकत घेण्यासाठी सुविधा सु सुविधा नाही. इथे फक्त तीन नंबर प्लॅटफॉर्मलाच कॅन्टीन आहे, त्यानंतर दुसरे कुठेही कॅन्टीन नाही. तर ती कॅन्टीनची व्यवस्था व्हावी. किमान नाही कॅन्टीन तर किम पाण्याचे जार्स वगैरे तरी अवेलेबल करावेत. आणि हे मध्ये मध्ये जे काही बीम आलेले आहेत त्याच्या भोवती यांनी जे खड्डे मारलेले आहेत त्याच्यामध्ये वारंवार महिला आणि मुलं पाय अडकून पडतायत, तर ते खड्डेसुद्धा लवकरात लवकर भरून घ्यावेत अशी आम्ही आग्रही मागणी केलेली आहे. आणि आमच्या मागण्यांना जर का कोणी केराची टोपली दाखवण्याचा प्रयत्न केला तर शिवसेना मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल, पूर्ण ताकदीनिशी उतरेल आणि ह्या सर्व सुविधा लवकरात लवकर आम्ही मिळवूनच घेऊ.
एकंदरीत रेल्वे प्रवाशांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न शिवसेनेकडून होत आहे. अजून काही प्र- प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. हे काय सांग,
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आपण बदलापूर स्टेशन बघितलं तर बदलापूर स्टेशन फक्त तीन नंबरलाच वॉशरूम आहे, एक नंबरला वॉशरूम नाही आहे किंवा त्या साईडला काही सोयी सुविधा नाही आहेत. कॅन्टीनचा आता विषय निघाला तर बरोबर आहे त्यांचं, का आपल्या ह्या साईडलाच कॅन्टीन आहे, एक साईडला कॅन्टीन नाही आहे. प्लस पायऱ्याही तुटलेल्या आहेत, त्या पायऱ्यांचा आपण आता लेटर दिलेला आहे, तर त्या लवकरात लवकर व्हाव्यात आणि वॉशरूमची किंवा पाण्याची सोय ही हो झालीच पाहिजे असं आम्हाला वाटतं, त्यामुळे आम्ही निवेदन दिलेलं आहे आता.
रेल्वे स्थानकातील काही पाट्या आहेत त्या मराठी भाषेत असाव्या अशी मागणी देखील तुम्ही केली आहे.
आता आजच त्याच्याबद्दल आम्ही ब- निवेदन देण्याकरता आलेलो आहोत, कारण की महाराष्ट्र शासनाच्या आणि रेल्वे मंत्रालयाच्या आदेशानुसार प्रथम प्राधान्य हे अ, म्हणजे मराठी भाषेला असलं पाहिजे, त्यानंतर हिंदी आणि मग इंग्लिश असा मजकूर असला पाहिजे रेल्वे अ, स्थानकावरील जे आर पी एफचं जे ऑफि पोलीस चौकी आहे त्याच्यावर, त्याच्यासाठी निवेदन आम्ही देणार आहोत आता.
एकंदरीत
आणि राहिला प्रश्न प्लॅटफॉर्मचा, तर बदलापूर शहरामध्ये इतकं वाढतं तापमान असताना जी प्लॅटफॉर्मची जी दुरावस्था आहे ती सामान्य नागरिकांना त्याची म्हणजे त्रास सहन करावा लागत आहे. तर लवकरात लवकर या सगळ्या गोष्टी व्हाव्यात यासाठी आम्ही निवेदन देण्याकरता आलेलो आहोत.
आपल्यासोबत अमितजी गोयलकर सुद्धा उपस्थित असणार आहेत.
हे करावेच लागेल.
सर, काय सांगाल?
अ, जे काही पाट्या आहेत त्या मराठीमध्ये असल्याच पाहिजेत. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला असल्यामुळे ह्या गोष्टी आता प्राधान्याने पुढे आल्या पाहिजेत. त्याचबरोबर प्लॅटफॉर्मवरची जी दुरावस्था आहे की लोकांना उन्हात उभं राहावं लागतं, आता थोड्या दिवसात पाऊस सुरू होईल आणि खूप वाईट अवस्था आहे. वॉशरूमची बघ जर व्यवस्था बघितली तर फक्त ह्या एका प्लॅटफॉर्मवरती वॉशरूम आहे, बाकी तिकडे तिकडे काहीच नाही. म्हणजे एखाद्याला तिकडून इकडे यावं लागतं, म्हणजे इतकी भयंकर परिस्थिती आहे. त्याच्यात ट्रेन मिस होतात, सगळा प्रकार होतो. त्यानंतर जो ॲक्सिलेटर लावला आहे तो अशा ठिकाणी लावला आहे की जिथे गर्दीच नसते, म्हणजे खरी गरज जिथे असायला पाहिजे तिथं तो लावलेलाच नाही आहे. खरं तर जिथे लोकं उतरतात तिथे ते लावायला पाहिजे होता, जेणेकरून जास्तीत जास्त क्राऊड त्याचा वापर करेल. तो अशा कोपऱ्यात लावला आहे की त्याचा उपयोग होत नाही, वर चढून परत उलटं सुलटं येणं शक्य होत नाही. म्हणजे सगळ्या असुविधांचाच बाजार आहे इथे, दुसरं काही नाही आहे. तर ह्या सुविधा करून दिल्या पाहिजेत. एक्सिलेटर गर्दीच्या ठिकाणी लावले पाहिजे, जेणेकरून चढायला आणि उतरायला दोन्ही ठिकाणी लोकांना मदत होईल. वॉशरूमची व्यवस्था तिन्ही प्लॅटफॉर्मवरती झाली पाहिजेत. त्याचबरोबर शेडचं जे काम आहे ते ताबडतोब झालं पाहिजेत आणि किमान तात्पुरतं तरी ते करा. आता खासदारांनी खासदार साहेबांनी मला वाटतं तशा पद्धतीची सूचना केलेली आहे, पण अजून तरी काय ते वातावरण दिसत नाही आहे. कधी करतील काय करतील माहीत नाही आहे. तर ते लवकरात लवकर झालं पाहिजे. फक्त कागदी घोंगडे नाचवण्यात इथे काही अर्थ वाटत नाही आहे. लोकांना विनाकारण हे प्रवासी आहेत, हे पैसे देऊन प्रवास करतात, एवढा खर्च म्हणजे इतका त्रास सहन करून प्रवास करतात. रोज ट्रेनचे अपघात होतात, रोज कोण ना कोणतरी पडतं, कुणाचा तरी मृत्यू होतो. पण रेल्वे प्रशासन एवढं ढिम्म का किंवा त्यांना काय अडचणी आहेत ह्या कळायला काय मार्ग नाही आहे. प्रत्येक वेळेला लोकं येतात, आंदोलन करतात, लेटर देतात, निवेदने देतात, पण त्याचा काही उपयोग होताना किंवा त्याच्यावर कार्यवाही होताना काही दिसत नाही आहे. तर विनाकारण ह्याला कुठलं तरी मोठं आंदोलनातलं मग स्वरूप प्राप्त व्हावं असं जर ह्यांनी करणार असतील तर मग तसं त्यांनी तसं आम्हाला सांगावं. त्या त्या दृष्टीनं आम्ही सामाजिक स्वरूप देऊ एखाद्या आंदोलनाला.
एकंदरीत विविध समस्या ज्या आहेत त्या रेल्वे प्र रेल्वे प्रवाशांना आहेत आणि त्याचंच निराकरण कुठेतरी करण्याचा प्रयत्न त्याचं निराकरण करण्याचा कुठेतरी प्रयत्न शिवसेना महिला आघाडीकडून आणि शहर कार्यकरू कार्यकारिणीकडून होतोय आणि त्या संबंधित प्रशासनाला निवेदन देखील त्यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. आता कशा प्रकार कशा प्रकारे रेल्वे प्रशासन याकडे लक्ष देतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.